नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण कोटक कन्या स्कॉलरशिपबद्दल माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये 1,50,000 प्रतिवर्ष मिळतात. त्यासाठी सर्व प्रवर्गासाठी हे मिळतात आणि यासाठी पात्रता काय आहे, यासाठी आवश्यक कागदपत्र कोणती आहेत, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, आज आपण कोटक कन्या शिष्यवृत्ती 2024-25 उच्च ध्येय अधिक साध्य करा या जे शिष्यवृत्ती आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा, कोटक कन्या शिष्यवृत्ती हा कोटक महिंद्रा ग्रुपच्या कंपन्या आणि कोटक education फाउंडेशनचा एक सहयोगी CSR प्रकल्प आहे, जो समाजातील आर्थिकदृष्ट्या वंचित घटकांमध्ये शिक्षण आणि उपजीविकेला प्रोत्साहन देण्यासाठी. या शिष्यवृत्तीचे उद्दिष्ट कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील गुणवंत विद्यार्थ्यांना 12वीनंतर व्यावसायिक शिक्षणात उच्च शिक्षण घेण्यास सक्षम करण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा आहे. बघा, आता कोटक कन्या शिष्यवृत्ती 2024-25 अंतर्गत इयत्ता 12वी उत्तीर्ण झालेल्या आणि अभियांत्रिकी, MBBS, BDS, integrated LLB 5 वर्ष, बी फार्मसी, BSc यासारखे व्यावसायिक पदवी अभ्यासक्रम करण्याची इच्छा असलेल्या मुली, नर्सिंग, इंटिग्रेटेड BS MS, BS संशोधन, एस संशोधन, ISER, IISc Bangalore व इतर व्यावसायिक अभ्यासक्रम, डिझाईन, आर्किटेक्चर इत्यादी नामांकित संस्थेकडून NAAC/NIRF मान्यताप्राप्त INR 1.5 लाखाची शिष्यवृत्ती प्रदान केली जाईल. तुम्ही पदवीपर्यंत त्यात शैक्षणिक खर्च भागणार आहे. बघा, आता हा लेख कोटक शिष्यवृत्ती 2024-25ची अर्ज प्रक्रिया, पात्रता, दस्तावेजीकरण व इतर आवश्यक माहितीसंबंधी तपशीलवार माहिती देतो. या शिष्यवृत्तीबद्दल आणि त्यांच्या अर्ज प्रक्रियेबद्दल तपशीलवार समजून घ्या. आता तुम्हाला पूर्ण यामध्ये माहिती दिली. बघा, आता कोटक महिंद्रा ग्रुपबद्दल ही माहिती आहे. कोटक education फाउंडेशनच्या संदर्भातली ही माहिती आहे. आता कोटक शिष्यवृत्ती 2024-25चे तपशीलवार आपण बघूया माहिती. शिष्यवृत्ती, कोटक कन्या शिष्यवृत्ती 2024-25 ही शिष्यवृत्ती फक्त मुलींसाठी आहे.
प्रदात्याचे नाव कोटक महिंद्रा ग्रुप. शिष्यवृत्ती प्रकार, योग्यता आणि साधन. संपूर्ण भारतातील गुणवंत पात्रता काय आहे? संपूर्ण भारतातील गुणवंत विद्यार्थिनीसाठी खुला आहे. अर्जदारांनी इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षेत 75% किंवा त्यापेक्षा अधिक गुण किंवा समतुल्य CGPA मिळालेले असावे. अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 6 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. अभियांत्रिकी, MBBS, BDS, integrated, LLB 5 वर्ष, बी सारख्या व्यावसायिक पदवीसाठी मान्यताप्राप्त NIRF आणि नॅक सारख्या नामांकित शैक्षणिक संस्थे शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये पदवी कार्यक्रमाच्या प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या गुणवंत विद्यार्थिनी. अनुसूचित जाती, नर्सिंग, बी फार्मसी, ISER, IISc बेंगलोरमधील एकात्मिक BS, MS, BS संशोधन व इतर व्यावसायिक अभ्यासक्रम, डिझाईन आणि आर्किटेक्चर इत्यादीसाठी. पुरस्कार INR 1.5 lakh रुपये प्रतिवर्ष. पुरस्कार 1.5 लाख प्रति वर्ष शिष्यवृत्ती. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 ऑक्टोंबर 2024. बघा, बडी फॉर स्टडी पोर्टलद्वारे तुम्हाला हा ऑनलाईन अर्ज करायचा आहे शैक्षणिक सत्र 2024-25साठी. बघा, वर नमूद केलेल्या अर्जाची अंतिम मुदत तात्पुरती आहे. शिष्यवृत्ती प्रदात्याच्या विवेकबुद्धीनुसार बदलू शकते. कोटक कन्या शिष्यवृत्ती 2024-25च्या प्रमुख तारखा. आता संक्षिप्त माहितीसह इतर काही तपशील जाणून घेणे महत्त्वाचे आहे, परंतु त्याच्या संदर्भात देण्यापूर्वी उमेदवारांनी शिष्यवृत्ती कार्यक्रमासाठी अर्जाच्या महत्त्वाच्या तारखेचा मागोवा घेणे आवश्यक आहे. कोटक कन्या शिष्यवृत्ती 24-25साठी अर्ज खुले आहेत. सदर अर्ज करण्याची अंतिम तारीख 31 ऑक्टोबर 2024. कोटक कन्या शिष्यवृत्ती 2024-25ची पात्रता संपूर्ण भारतातील गुणवंत विद्यार्थिनीसाठी खुले आहे. बघा, वर जी आपण पात्रता वाचली तीच पात्रता आहे. आणि बघा, प्रत्येक निवडलेल्या विद्वानाला त्याच्या व्यावसायिक पदवी अभ्यासक्रम पदवी पूर्ण होईपर्यंत 1.5 लाख शिष्यवृत्ती रक्कम दरवर्षी दिली जाईल. कोटक कन्या शिष्यवृत्ती 24-25 अंतर्गत शिष्यवृत्तीची रक्कम शिक्षण शुल्क, वसतिगृह फी, इंटरनेट, वाहतूक, लॅपटॉप, पुस्तके आणि स्टेशनरी यासह शैक्षणिक खर्चासाठी वापरली जावी, अशा प्रकारची ती अट आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही 31 ऑक्टोंबर 2024पर्यंत अशा प्रकारच्या शिष्यवृत्तीचा लाभ घेऊन प्रतिवर्ष 1.5 लाख रुपये शिष्यवृत्ती मिळू शकता. त्यासाठी ऑनलाईन अर्जामध्ये तपशील भरा. बघा, तुम्हाला ही पूर्ण कोणकोणती कागदपत्रे यासाठी लागणार आहेत ते तुम्हाला माहिती देतो. मागील पात्रता परीक्षेचे मार्कशीट 12वीची, पालक पालकांचा उत्पन्नाचा पुरावा, फर्स्ट इयर 2023-24साठी पालकाचं ITR उपलब्ध असल्यास, फी संरचना, फी संरचना 2024-25साठी महाविद्यालयाकडून बोनाफाईड विद्यार्थी प्रमाणपत्र, कॉलेजचं सीट वाटप दस्तावेज, महाविद्यालयीन प्रवेश परीक्षेचे score card, Aadhaar card, bank passbook, passport आकाराचा फोटो, अपंगत्व प्रमाणपत्र लागू असल्यास पालकाचं मृत्यू प्रमाणपत्र, एकल पालक अनाथ उमेदवारासाठी घराची छायाचित्र इत्यादी गोष्टी तुम्हाला द्यायच्या आहेत. कोटक कन्या शिष्यवृत्ती 2024-25ची निवड प्रक्रिया कशी असणार आहे? कोटक कन्या शिष्यवृत्ती 24-25साठी विद्वानाची निवड अर्जदाराच्या शैक्षणिक गुणवत्तेनुसार आणि आर्थिक पार्श्वभूमीनुसार असेल. निवड ही एक बहुटप्प्याची प्रक्रिया आहे, जसं की खालील तपशीलवार वर्णन. कशा प्रकारे निवड करणार आहे? अर्जदाराचा प्रारंभिक शॉर्टलिस्ट शैक्षणिक गुणवत्ता आणि आर्थिक पार्श्वभूमीवर आधारित असेल. उत्तम कामगिरी असणाऱ्या विद्यार्थ्यांना मुलाखतीच्या दोन फेरीसाठी उपस्थित राहतील. अंतिम निवड आणि शिष्यवृत्तीचे प्रदान करणे रँक ऑर्डरनुसार आणि कोटक education फाउंडेशनच्या निर्णयावर आधारित असेल. अशा प्रकारे तुम्ही आणि बघा, या शिष्यवृत्ती कार्यक्रमाची पात्रता, अर्ज प्रक्रिया, पुरस्कार तपशील आणि निवड प्रक्रियेशी संबंधित काही शंका असल्यास खालील दिलेल्या संपर्क तपशिलाद्वारे संपर्क साधण्याची विनंती दिलेली आहे. इथं तुम्हाला बघा, kotakscholarship@buddy4study.com दिला आहे. फोन नंबरसुद्धा तिथं तुम्हाला दिलेला आहे. अशा प्रकारे प्रतिवर्ष 1.5 लाख रुपये शिष्यवृत्ती तुम्ही तुमचा कोर्स पूर्ण करेपर्यंत मिळू शकता. अधिक माहिती पाहिजे असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.